New Yearसाठी अगदी सोप्या पद्धतीने करता येणारा पण तितकाच Glamorous दिसणारा makeup look आज करूयात. मी ऑलरेडी फेस वॉश करून मॉइश्चरायझर लावले, सो आपण डिरेक्टली makeup कडे वळूयात. सर्वात आधी मी माझ्या स्किन टोनपेक्षा एक शेड डार्क असलेलं कन्सिलर वापरते. मी इथे मेबलिनचं कन्सिलर वापरते. यामध्ये माझा शेड आहे कॅरमल. सो हे कन्सिलर मी माझ्या डोळ्यांच्या खाली आणि तोंडाच्या बाजूचा जो भाग आहे तिथे लावून घेते. यामुळे माझे डार्क सर्कल्स लपतील आणि तोंडाजवळ थोडासा जो काळपटपणा आहे तो सुद्धा कॅन्सल होईल. मी कन्सिलर हातानेच पटकन ब्लेंड करते. हाताने सुद्धा कन्सिलर अगदी व्यवस्थित ब्लेंड करता येतं आणि कव्हरेजसुद्धा चांगलं मिळतं. नेक्स्ट मी लॅक्मेचं पावडर फाउंडेशन वापरते. यामध्ये माझा शेड आहे सिल्की गोल्डन. आपण मराठीत गव्हाळ रंग ज्याला म्हणतो तसा स्किन टोन. अगदी पटकन makeup करण्यासाठी ना पावडर फाउंडेशन हे ऑप्शन खूप बेस्ट आहे. आपण पटकन जशी कॉम्पॅक्ट पावडर लावतो तसंच हे फाउंडेशन लावायचं असतं. अगदी प्रायमर वगैरे लावण्याचं सुद्धा टेन्शन नाही, पटकन बेस makeup होऊन जातो. नेक्स्ट मी मार्सची कॉम्पॅक्ट पावडर लावतीये आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, फाउंडेशन आणि कॉम्पॅक्ट मानेला लावायला अजिबात विसरू नका. And the base is done. आता नेक्स्ट मी स्विस ब्युटीच्या आयब्रो पॅलेटने माझे आयब्रॉज फिल इन करते. यामध्ये मी डार्क ग्रे शेड वापरते कारण माझे आयब्रोज आणि माझे केस ब्लॅक कलरचे आहेत. आयब्रोज नंतर वळूयात आयशॅडोकडे. आयशॅडोसाठी मी एकदम लाईट ब्राऊन किंवा बेज असंच म्हणता येईल असा शेड माझ्या आयलिड्सवरती लावते. बरं, आयशॅडो पॅलेट मी स्विस ब्युटीचं वापरते. हा जो मी शेड लावला आहे तो अगदी माझ्या स्किन टोनला मॅच होतोय. तुम्ही थोडासा डार्क शेडसुद्धा वापरू शकता. त्यानंतर मी माझ्या आउटर व्हीवरती डार्क ब्राऊन आयशॅडो लावतीये सेम पॅलेटमधून आणि त्याला व्यवस्थित ब्लेंड करून घेतेय. आणि मग जो डार्क ब्राऊन कलर होता तो मी माझ्या लोअर लॅश लाईनवरती सुद्धा लावतीये. आणि मग इनर कॉर्नरपासनं डोळ्यांच्या मध्यभागापर्यंत मी शिमर शेड लावतीये सेम पॅलेटमधून. या शिमर शेडमुळे ना आयशॅडो थोडासा पॉप होईल. आता मी आयलायनर न लावता ग्रे आयशॅडो आयलायनरसारखं लावून घेते आणि मग त्याला स्मच करते. तुम्ही बघू शकता, म्हणजे हलकासा स्मोकी इफेक्ट येईल. लोअर लॅश लाईनवरती सुद्धा मी सेम शेड लावून स्मच करणार आहे. अशा प्रकारे आयशॅडो लावून झालंय. आता I लॅशेसला कर्ल करून मी मस्कारा लावून घेतेय. मस्कारा मी इथे इसेन्सचा वापरतेय. याने एकदम फेक आयलॅशेस लावल्यासारखाच लुक येतो. अशा प्रकारे आय makeup डन झालाय. त्यानंतर मी ब्लश लावते ऑरेंजिश पीच या शेडमध्ये. ब्लश आणि हायलायटरसाठी मी मार्सचं पॅलेट वापरतेय. ब्लशनंतर मी हायलायटर लावतेय आणि हायलायटर लावल्यानंतर आपण लास्ट स्टेपकडे वळणार आहोत, जी आहे लिपस्टिक. ऑल्सो मी तुम्हाला आज दोन लिपस्टिकचे ऑप्शन देणार आहे. सर्वात आधी मी मार्सचं ब्राऊन लिप लायनर लावतीये. लिप लाईन करून मी सेम लिप लायनर संपूर्ण लिप्सवरती लावतीये आणि मग त्यावरती मी इनसाइडची लिक्विड लिपस्टिक लावतीये in the shade Top Notch. हा पण असा ऑरेंजिश ब्राऊन कलर आहे, खूप सुंदर न्यूड असा हा कलर आहे.
सो मोस्टली काय होतं ना, जेव्हा आपण रेड आउटफिटवरती रेड लिपस्टिक लावतो तेव्हा ओव्हरऑल जो लुक आहे तो थोडासा डार्क आणि हेवी वाटू शकतो. त्यामुळे जर तुम्ही रेड आउटफिटवरती न्यूड लिपस्टिक लावली तर ओव्हरऑल लुक जो आहे तो बॅलन्स होतो आणि सटलसुद्धा दिसतो. तुम्ही जर कम्फर्टेबल असाल तर तुम्ही नक्कीच रेड लिप्ससुद्धा करू शकता and you can rock in it. Otherwise तुम्ही न्यूड लिप्सचा लुकसुद्धा करू शकता, not a problem. मी जे आउटफिट घातलं आहे ते मरून आहे, पण हे जे ऑप्शन्स आहेत ते मुद्दाम मी दिलेत कारण की न्यू इयरमध्ये लोक मोस्टली रेड आउटफिट घालतात. And this is the final look. तुम्हाला हा लुक कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत रहा lokmat sakhi.